नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, GKwaliMadam या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत धर्मादाय आयुक्तालय भरती या विषयावरील काही महत्त्वाची प्रश्नोत्तरे, जी तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाची आहेत आणि ही सर्व प्रश्नोत्तरे प्रिव्हियस एक्झाममध्ये आलेली आहेत. मित्रांनो, धर्मादाय आयुक्तालयाची जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. जर तुम्ही फॉर्म भरला नसेल तर लवकरात लवकर फॉर्म भरून घेणे. फॉर्म भरण्याची तारीख अकरा नऊ दोन हजार पंचवीस ते शेवटची तारीख आहे तीन दहा दोन हजार पंचवीस. जर तुम्ही फॉर्म भरला नसेल तर लवकरात लवकर फॉर्म भरून घेणे. चला तर मग आपण आपल्या प्रश्नाकडे वळूया. तर आजचा आपला पहिला प्रश्न आहे, प्रश्न क्रमांक एक, महाराष्ट्र सार्वजनिक विश्वस्त अधिनियम कधी लागू झाला? ऑप्शन आहे ए एकोणीसशे चाळीस, बी एकोणीसशे पन्नास, सी एकोणीसशे चौपन्न, डी एकोणीसशे साठ. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी एकोणीसशे चौपन्न. महाराष्ट्र सार्वजनिक विश्वस्त अधिनियम एकोणीसशे चौपन्न साली लागू झाला. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक दोन, महाराष्ट्र सार्वजनिक विश्वस्त अधिनियम कोणत्या राज्यावर लागू होतो? ऑप्शन आहे A Maharashtra, B Gujarat, C Madhya Pradesh, D Karnataka. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए महाराष्ट्र. महाराष्ट्र सार्वजनिक विश्वस्त अधिनियम महाराष्ट्र राज्यावर लागू होतो. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक तीन, धर्मादाय कार्याचे मुख्य उद्दिष्ट काय आहे? ऑप्शन आहे ए नफा कमावणे, बी समाजहित साधणे, सी खाजगी मालमत्ता वाढवणे, डी व्यावसायिक फायदा मिळवणे. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी समाजहित साधणे. धर्मादाय कार्याचे मुख्य उद्दिष्ट समाजहित साधणे आहे. आता यानंतरचा पुढील प्रश्न घेऊया, प्रश्न क्रमांक चार, महाराष्ट्र सार्वजनिक विश्वस्त अधिनियम एकोणीसशे पन्नास पूर्वी कोणता कायदा लागू होता? ऑप्शन आहे A Bombay Public Trust Act, B Society Act, C Company Act, D Indian Penal Code. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक A Bombay Public Trust Act. Maharashtra सार्वजनिक विश्वस्त अधिनियम एकोणीसशे पन्नास पूर्वी बॉम्बे पब्लिक ट्रस्ट ॲक्ट हा कायदा लागू होता. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक पाच, धर्मादाय कार्यात काय समाविष्ट होत नाही? ऑप्शन आहे ए शिक्षण, बी आरोग्यसेवा, सी वैयक्तिक व्यवसाय, डी दानधर्म. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी वैयक्तिक व्यवसाय. धर्मादाय कार्यात वैयक्तिक व्यवसाय समाविष्ट होत नाही. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक सहा. विश्वस्त मंडळातील सदस्यांना काय म्हणतात? ऑप्शन आहे ए दाते, बी विश्वस्त, सी सभासद, डी सचिव. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी विश्वस्त. विश्वस्त मंडळातील सदस्यांना विश्वस्त म्हणतात. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक सात. महाराष्ट्र सार्वजनिक विश्वस्त अधिनियम कोणत्या कलमाअंतर्गत आला? ऑप्शन आहे ए कलम दोन, बी कलम अठरा, सी कलम अठ्ठावीस, डी कलम एक. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी कलम एक. महाराष्ट्र सार्वजनिक विश्वस्त अधिनियम कलम एक या कलमाअंतर्गत आला. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक आठ. सार्वजनिक ट्रस्टची नोंदणी कोणाकडे करावी लागते? ऑप्शन आहे ए जिल्हाधिकारी, बी धर्मादाय आयुक्त, सी पोलीस अधीक्षक, डी नगरसेवक. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी धर्मादाय आयुक्त. सार्वजनिक ट्रस्टची नोंदणी धर्मादाय आयुक्ताकडे करावी लागते. आता यानंतरचा पुढचा आणि महत्त्वाचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक नऊ. ट्रस्टची खाती कोण तपासतो? ऑप्शन आहे ए जिल्हाधिकारी, बी धर्मादाय आयुक्त कार्यालय, सी नगरसेवक, डी पोलीस अधिकारी. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी धर्मादाय आयुक्त कार्यालय. ट्रस्टची खाती धर्मादाय आयुक्त कार्यालय तपासतो. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक दहा. सार्वजनिक ट्रस्टमधील निधी कुठे वापरला जाऊ शकतो? ऑप्शन आहे ए ट्र वैयक्तिक कामासाठी, बी ट्रस्टच्या उद्दिष्टासाठी, सी कुटुंबाच्या गरजांसाठी, डी व्यवसायवाढीसाठी. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी ट्रस्टच्या उद्दिष्टासाठी. सार्वजनिक ट्रस्टमधील निधी हा ट्रस्टच्या उद्दिष्टासाठी वापरला जाऊ शकतो. आता यानंतरचा पुढील प्रश्न घेऊया प्रश्न क्रमांक अकरा. सार्वजनिक विश्वस्त अधिनियम कोणत्या प्रकारच्या संस्थांवर लागू आहे? ऑप्शन आहे ए खाजगी कंपन्या, बी धार्मिक व सामाजिक संस्था, सी राजकीय पक्ष, डी सहकारी संस्था. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी धार्मिक व सामाजिक संस्था. सार्वजनिक विश्वस्त अधिनियम हा धार्मिक व सामाजिक संस्थांवर लागू आहे. आता यानंतरचा पुढील प्रश्न घेऊया प्रश्न क्रमांक बारा.
धर्मादाय आयुक्तालयाचे मुख्यालय कुठे आहे? ऑप्शन आहे ए पुणे, बी मुंबई, सी नागपूर, डी नाशिक. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी मुंबई. धर्मादाय आयुक्तालयाचे मुख्यालय मुंबई येथे आहे. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक तेरा. ट्रस्टमध्ये विश्वस्त कोण नेमतो? ऑप्शन आहे ए जिल्हाधिकारी, बी संस्थापक, सी धर्मादाय आयुक्त, डी जनता. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी संस्थापक. ट्रस्टमध्ये विश्वस्त संस्थापक नेमतो. आता यानंतरचा पुढील महत्त्वाचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक चौदा. सार्वजनिक विश्वस्त अधिनियम लागू करण्याचा मुख्य उद्देश काय आहे? ऑप्शन आहे ए भ्रष्टाचार वाढवणे, बी सार्वजनिक हिताचे रक्षण, सी खाजगी नफा कमावणे, डी उद्योगधंदा चालवणे. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी सार्वजनिक हिताचे रक्षण. सार्वजनिक विश्वस्त अधिनियम लागू करण्याचा मुख्य उद्देश सार्वजनिक हिताचे रक्षण करणे हा आहे. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक पंधरा. सार्वजनिक ट्रस्टची वार्षिक हिशेब नोंदणी कुठे करावी लागते? ऑप्शन आहे ए जिल्हा न्यायालय, बी धर्मादाय कार्यालय, सी पोलीस ठाणे, डी तहसील कार्यालय. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी धर्मादाय कार्यालय. सार्वजनिक ट्रस्टची वार्षिक हिशेब नोंदणी धर्मादाय कार्यालयात करावी लागते. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक सोळा. धर्मादाय आयुक्तालयाची स्थापना केव्हा झाली? ऑप्शन आहे ए एकोणीसशे एकावन्न, बी एकोणीसशे बावन्न, सी एकोणीसशे त्रेपन्न, डी एकोणीसशे चौपन्न. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी एकोणीसशे चौपन्न. धर्मादाय आयुक्तालयाची स्थापना एकोणीसशे चौपन्न साली झाली. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक सतरा. विश्वस्तांची जबाबदारी काय असते? ऑप्शन आहे ए ट्रस्टच्या मालमत्तेचे रक्षण करणे, बी स्वतःच्या मालमत्तेची वाढ करणे, सी राजकीय काम पाहणे, डी वैयक्तिक उद्योग सुरू करणे. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए ट्रस्टच्या मालमत्तेचे रक्षण करणे. विश्वस्तांची जबाबदारी ट्रस्टच्या मालमत्तेचे रक्षण करणे ही असते. आता यानंतरचा पुढील प्रश्न घेऊया प्रश्न क्रमांक अठरा.
सार्वजनिक विश्वस्त अधिनियम कोणत्या भाषेत लागू करण्यात आला? ऑप्शन आहे ए इंग्रजी, बी हिंदी, सी मराठी, डी संस्कृत. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए इंग्रजी. सार्वजनिक विश्वस्त अधिनियम इंग्रजी भाषेत लागू करण्यात आला. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक एकोणवीस. धर्मादाय कार्यामध्ये कोणता घटक येतो? ऑप्शन आहे ए शिक्षण संस्था, बी रुग्णालय, सी उपासनास्थळ, डी वरील सर्व. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी वरील सर्व. धर्मादाय कार्यामध्ये शिक्षण संस्था, रुग्णालय, उपासनास्थळ हे सर्व घटक येतात. त्यामुळे आपले या प्रश्नाचे उत्तर होईल ऑप्शन क्रमांक डी वरील सर्व. आता यानंतरचा पुढचा आणि शेवटचा प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक वीस. महाराष्ट्र सार्वजनिक विश्वस्त अधिनियम एकोणीसशे पन्नास कोणत्या गटासाठी आहे? ऑप्शन आहे ए शासकीय अधिकारी, बी सार्वजनिक धार्मिक व धर्मादाय संस्था, सी खाजगी व्यापारी, डी शेतकरी. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी सार्वजनिक धार्मिक व धर्मादाय संस्था. महाराष्ट्र सार्वजनिक विश्वस्त अधिनियम एकोणीसशे पन्नास सार्वजनिक धार्मिक व धर्मादाय संस्था या गटासाठी आहे. तर मित्रांनो, जर तुम्हाला आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुमच्यापर्यंत आमचे अभ्यासाचे असेच नवनवीन व्हिडिओ पोहोचत राहतील.